या सदस्यांच्या मिटिंगमध्ये असं ठरलेलं आहे की काही जिल्ह्यातील जातीवादी पक्षातील काही उमेदवार महाविकास आघाडीकडे उमेदवारी मागत आहेत त्यामध्ये मोहन वंडकंदे सर यांचं नाव चर्चेत आहे आणि इतर जिल्ह्यातून येणारे माजी आमदार राजू आवळे जे हातकणंगल्याचे आमदार होते त्यांनीसुद्धा आमच्या पक्षाकडे मिरज मतदारसंघातून मागणी केलेली आहे राजू आवळेंच्या आंद संदर्भात त्यांना ह्या मतदारसंघामध्ये किती गावं आहेत ह्याचा पत्ता माहीत नाही किती मतदार आहेत ह्याची माहिती नाही आहे कुठल्या गावचा कोण सरपंच आहे ह्याची माहिती नाही आहे आणि ते मागच्या वेळेला त्यांना भातकणगल्यामध्ये उभारले होते त्यांना तीन हजार मतं मिळाली होती विधानसभेला त्यामुळं त्यांना कुठल्याही परिस्थितीत उमेदवारी न देता आमच्यासारख्या एखाद्या दे कार्यकर्त्याला उमेदवारी मिळावी हे खाडे मंत्री आणि वनखंडे यांनी सत्तेतून पैसा आणि पैसेतून सत्ता असं त्या ठिकाणी पैशाची मस्ती आलेली आहे आणि ह्या दोन्ही जी माणसं आहेत ही दोन्ही म माणसं ही आरहीशी आहे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि ह्या जनतेला पैशाच्या जीवावर खोळं करण्याचा प्रयत्न आहे जर वनखंडेने आवळेला उमेदवारी दिली तर आम्हाला सर्व महाविकास आघाडीच्या उमेदवारांना एकत्र बसून त्या ठिकाणी एक सर्वसामान्य उमेदवार आम्हाला द्यावं लागेल आम्ही इतर राहणारी माणसं आहे बाहेरच्या लोकांना येऊन आणून इथे उपयोग नाही हे वनखंडे सर हे जत तालुक्यातील शिगावचे खाडे हे तालुक पेड पेडचे तासगाव तालुक्यातील हे म वावळे हे हातकणंग तालुक्यातील आमच्याकडे जातीचे दाखले नाहीत आमच्याकडे व्हॅलिडिटी नाही आम्ही काही कार्य करत नाही समजा महाविकास आघाडीनं जर असल्या लोकांना जर उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी वेगळे परिणाम या महाविकास आघाडीला भोवावे लागतील कारण ही जी कुस्ती होणार आहे हे जो फायनान्स चालू आहे तो मंत्री खाडे वनखंडेना देत आहेत आणि मनखंडे आणि खाडे या पैशाच्या जोरावरती हा मतदारसंघ विकत घेण्याच्या तयारीत आहेत आणि इथून इथली जनता ही पैशाला भीक घालणारी जनता नाही तर आमचं असं ठरलेलं आहे की आम्ही पक्षाचे गेले बारा बारा पंधरा पंधरा वर्ष काम करतोय आम्हाला एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी उमेदवारी मिळावी बाहेरचे जे वनखंडे किंवा आवळे वगैरे आहेत त्यांना कुठल्याही परिस्थिती उमेदवारी मिळू नये मोहन वणखंडे म्हणजे हे आर एस एसचे कार्यकर्ते आहेत आणि आमदार खाडे आणि मोहन वणकंडे ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आमदार खाडे यांनी मोहन वणकंडेंना महाविकास आघाडीची उमेदवारी घेणे आणि ते भाजपमधून लढणे आणि ह्यांची नु नुराकुस्ती होणे आणि आम्ही ती पाहत बसणं आम्हाला चालणार नाही आम्ही बघणार नाही अशा मोहन वणकंड्यांना आमचा पूर्ण विरोध राहील मिरजेमध्ये इतर पक्षातून किंवा इतर मतदारसंघामधून जर कोणी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असेल मग ती भले महाविकास आघाडीची उमेदवारी ही जर का काँग्रेसला रा राहिली किंवा राष्ट्रवादीला गेली किंवा शिवसेने उघळट्या गटाला जरी गेली तरी जो स्थानिक उमेदवार असेल जो ज्या त्या पक्षाचा निष्ठावंत असेल त्याच्याच पाठीशी आम्ही राहू अन्यथा आम्ही तो उमेदवार स्वीकारणार नाही मी प्राध्यापक प्रमोद इनामदार राष्ट्रवादी काँग्रेस मिरज विधानसभा क्षेत्राचा शरदचंद्र पवार पक्षाचा अध्यक्ष आहे मिरीज सर पक्षाकडे उद्याच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी मागणी केलेली आहे आणि मागणी करत असताना मी गेले बारा वर्ष झालं अध्यक्ष आहे आणि त्यामुळं माझा हक्क राहतो की मागणी करणं आता सर्वांची आमची परवा मिटिंग झाली जे मागासवर्गीय सदस्य आहेत ज्यांनी मागणी केलेली आहे या सदस्यांच्या मिटिंगमध्ये असं ठरलेलं आहे की काही जिल्ह्यातील जातीवादी पक्षातील काही उमेदवार महाविकास आघाडीकडे उमेदवारी मागतायत त्यामध्ये मोहन वनकंडे सर यांचं नाव चर्चेत आहे आणि इतर जिल्ह्यातून येणारे माजी आमदार राजू आवळे जे हातकणंगल्याचे आमदार होते त्यांनीसुद्धा आमच्या पक्षाकडे मिरज मतदारसंघातून मागणी केलेली आहे तर आमचं असं ठरलेलं आहे की आम्ही पक्षाचे गेले बारा बारा पंधरा पंधरा वर्ष काम करतो आहे आम्हाला एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी उमेदवारी मिळावी बाहेरचे जे वनखंडे किंवा आवळे वगैरे आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीत ही उमेदवारी मिळू नये मोहन वणकंडे म्हणजे हे आर एस एसचे कार्यकर्ते आहेत आणि आमदार खाडे आणि मोहन वणकंडे ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आमदार खाडे यांनी मोहन वणकंडेंना महाविकास आघाडीची उमेदवारी घेणे आणि ते भाजपमधून लढणे आणि ह्यांची नुरा कुस्ती होणे आणि आम्ही ते पाहत बसणं आम्हाला चालणार नाही आम्ही बघणार नाही अशा मोहन वंडकन आमचा पूर्ण विरोध आहे राजू आंद संदर्भात त्यांना ह्या मतदारसंघामध्ये किती गावं आहेत ह्याचा पत्ता माहीत नाही किती मतदार आहेत ह्याची माहिती नाही कुठल्या गावचा कोण सरपंच आहे ह्याची माहिती नाही आहे आणि ते मागच्या वेळेला त्यांना हातकणगल्यामध्ये उभारले होते त्यांना तीन हजार मतं मिळाली होती विधानसभेला त्यामुळं त्यांना कुठल्याही परिस्थितीत उमेदवारी न देता आमच्यासारख्या एखाद्या दे कार्यकर्त्याला उमेदवारी मिळावी अशी आमची त्या ठिकाणी इच्छा आहे भले पैसे कमी असतील भले थोडीशी आर्थिक परिस्थिती नाजूक असेल मागासवर्गीय सदस्य मंडळात आर्थिक परिस्थिती नाजूक हे असणारच आहे कारण ती मागासवर्गीयच आहेत आता विषय असा आहे की यांना पक्षांनी थोडीशी मदत करावी नेत्यांनी मदत करावी आणि त्या ठिकाणी या से या जागेला निवडून आणावं आता दुसरा विषय असा आहे की या ठिकाणी माजी आमदार म्हणून येणार साहेब होते या माजी आमदार म्हणून शरद पाटील सर होते माझे आमदार म्हणून आमचे मोहनराव शिंदे सरकार होते माझे आमदार म्हणून अजितराव घोरपडे सरकार होते आणि माझे आमदार म्हणून हाफीजबाई धतुरे होते यांची काही आर्थिक परिस्थिती नव्हती किंवा त्यांनी फार मोठा खर्च केलेला नव्हता कुठल्याही दही कार्यक्रमाला हाफीजबाई धतुरे उपस्थित नव्हते कुठल्याही फार मोठ्या इव्हेंटला त्या ठिकाणी मोहनबाबा शिंदे उपस्थित नव्हते शरद पाटील सरांनी फक्त गोडगरीब सर्वसामान्यांची कामं केली हे खाडे मंत्री आणि वनखंडे यांनी सत्तेतून पैसा आणि पैसेतून सत्ता असं त्या ठिकाणी पैशाची मस्ती येणार आलेली आहे आणि ह्या दोन्ही जी माणसं आहेत ही दोन्ही माणसं ही ची आहे एकाच महिन्याच्या दोन बाजू आहेत आणि ह्या जनतेला पैशाच्या जीवावर खोळ करण्याचा प्रयत्न आहे आणि ही जनता पैशाला भीक घालणारी नाही गोरगरीब सर्वसामान्य एक पाव विक्री करणारा जो हफीजबाई दत्त्रे होते त्यांनाही नि दहा दहा वर्ष निवडून आणलेला आहे पैशाची मस्ती ह्या बाबाच्या बस्तीमध्ये खाज्याच्या बस्तीमध्ये चालत नाही जर वनखंडेने आवळेना उमेदवारी दिली तर आम्हाला सर्व महाविकास आघाडीच्या उमेदवारांना एकत्र बसून त्या ठिकाणी एक सर्वसामान्य उमेदवार आम्हाला द्यावं लागेल आणि गोरगरीब जनतेला सांगावं लागेल की जीना हा मरणा हा इसके सेवा जाना कहा अशा पद्धतीनं आम्ही इतर राहणारी माणसं आहे बाहेरच्या लोकांना येऊन आणून इथं उपयोग नाही हे वनखंडे सर हे जत तालुक्यातील शिगावचे खाडे हे तालुक पेडचे तासगाव तालुक्यातील हे म वावळे हे हातकणगीर तालुक्यातील आमच्याकडे जातीचे दाखले नाहीत आमच्याकडे व्हॅलिडिटी नाही आम्ही काही कार्य करत नाही थोडा पैसा कमी असेल हे पक्षांनी सांभाळून घेणं गरजेचं आहे आणि समजा महाविकास आघाडीनं जर असल्या लोकांना जर उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी वेगळे परिणाम या महाविकास आघाडीला भवावं लागतील कारण ही जी कुस्ती होणार आहे हे जो फायनान्स चालू आहे तो मंत्री खाडे वनखंडेना देत आहेत आणि मनखंडे आणि खाडे या पैशाच्या जोरावरती हा मतदारसंघ विकत घेण्याच्या तयारीत आहेत आणि इथून इथली जनता ही, ही पैशाला भीक घालणारी जनता नाही कारण माझी आमदार जे आहेत ते गोरगरीब सर्वसामान्यांचे आहेत आमचे आमदार शरद पाटील सर चिरमुर फुटांचे आमदार होते त्यांनी कुठल्याही दहीहांडीसाठी पंधरा लाख आणि पन्नास लाख खर्च केलेले नाहीत कुठलाही इव्हेंट त्यांनी खर्च केलेला नाही राम मंदिरासाठी लाखो रुपये या ठिकाणी खर्च केलेले आहेत त्याच्यासाठी खर्च केला नाही आमच्या अजितराव गोरपाडे सरकार तर म्हणायचे ह्या एखाद्या डिजिटल लावण्यापेक्षा त्याच पैशाचं मी डिझेल घालतो आणि एखाद्या शेतकऱ्याच्या जा बांधावर जातो अशी मा माझे आमदार आहेत आणि हे जे काही दोन दोन तीन येतं आहेत त्यांना पैशाची मस्ती आहे आणि मस्ती आम्ही जिरवल्याशिवाय राहणार नाही मोहन वनखंडे सर हे महाविकास आघाडीच्या संपर्कात आहेत असं आम्हाला ऐक ऐकायला मिळतं आहे पण मोहन वनकंडे आणि मंत्री खाडे हे आर एस एसचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांना कदापि या ठिकाणची दलित मुस्लिम ओबीसी बहुजन समाज स्वीकार करणार नाही आणि या ठिकाणी आम्हीसुद्धा त्यांना स्वीकार करणार नाही महाविकास आघाडीचे सगळे जे काय महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते सहन करणार नाही आम्ही त्यांना स्वीकार करणार नाही आणि यातून बंडखोरी अटळ आहे हे मी आत्ता सांगतो मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये मिरज मतदारसंघाच्या बाहेरील त्याचबरोबर जिल्ह्याच्या बाहेरील पण काही इच्छुक आहेत पण त्यांना काँग्रेसचे विचारसरणी सगळ्यात पहिल्यांदा माहीत आहे का याची कल्पना आहे का हा सगळ्यात पहिला मोठा प्रश्न आहे कारण काँग्रेस हा नेहमी धर्मनिरपेक्ष आणि पुरोगामी विचारांच्या पाठीशी राहणारा हा पक्ष आहे आणि त्यामुळं इतर जिल्ह्यातून येणाऱ्यांना किंवा इतर पक्षातून काँग्रेसमधून उमेदवारी मिळावी किंवा महाविकास आघाडीतून उमेदवारी मिळावी असा इच्छणाऱ्यांना ह्या ठिकाणी इथली जनता स्वीकारणार नाही गेली दहा वर्षे जेव्हापासून केंद्रामध्ये आघाडीचं सरकार गेलं तेव्हापासून रस्त्यावरती इथल्या जनतेचे प्रश्न घेऊन महागाईचा मुद्दा असो शेतकऱ्यांचा मुद्दा असो वीज बिलाचा मुद्दा असो हे असे सगळे मुद्दे घेऊन आम्ही आमच्यासारखे प्रामाणिक कार्यकर्ते ह्या पक्षाची विचारधारा जपण्याचा वाढवण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे आणि त्यामुळं मला अपेक्षित असं आहे की बाबा माझा पक्ष माझ्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना ह्या ठिकाणी विधानसभेची उमेदवारी देऊन आम्हाला न्याय देईल मिरजेमध्ये इतर पक्षातून किंवा इतर मतदारसंघामधून जर कोणी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असेल मग ती भले महाविकास आघाडीची उमेदवारी ही जर का काँग्रेसला राहिली किंवा राष्ट्रवादीला गेली किंवा शिवसेना उघळट्या गटाला जरी गेली तरी स्थानिक जो स्थानिक उमेदवार असेल जो ज्या त्या पक्षाचा निष्ठावंत असेल त्याच्याच पाठीशी आम्ही राहू अन्यथा आम्ही तो उमेदवार स्वीकारणार नाही